जय शिवराय मित्रांनो, आज शेतकरी आणि बैल यांची कृतज्ञता दिन साजरा केला जातो. याच सणानिमित्त आज बैलपोळा हा सण संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. त्यातील काही सणचित्रे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या बैलपोळ्यामध्ये तुम्ही वारकरी दिंडी सुद्धा पाहू शकता. एक चांगल्या प्रकारचा आपल्या महाराष्ट्राची संस्कृती या व्हिडिओमधून जपली आहे चांगल्या प्रकारे व वारकरी दिंडीप्रमाणे या बैलपोळ्याचा साजरा केला जातो.